नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान भरलेले आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सकाळचे पावणे सहा वाजता आहेत. चला तर बघूया कोण कोण आले हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये. <clears throat> दादा नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच लवकर आलाय तुम्ही.
आलो रात्री निघालो होतो दोनला.
<clears throat> दोन वाजता निघाला. किती वाजता पोहोचला?
पोचलो की पाच वाजता.
शेकोटी हा गार लागते.
हो हो.
कसं काय नियोजन आहे रायफलचं?
रायफलचं आज नियोजन आहे मथुर बरोबर.
मथुर बरोबर राहुलभाईंचा.
बरोबर.
मित्रांनो, बिंदोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर बरोबर आपल्याला शिरसोडीकरांची रायफल पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा. तुम्ही पहिल्यांदा भेटला आज आम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हे बघा, आमचे यूट्यूबर मित्र आहे, प्रथमेश नाव आहे.
या शेकाय या शेकाय
की तू तू पण ह्यांच्याबरोबर आलास काय? किती वाजता निघाला?
आम्हाला गाड्या नाही ते आला इथे त्यांच्यासोबतच आहे.
हां होय. मित्रांनो, आम्ही एका लाईकसाठी, एका व्ह्यूसाठी आणि एका कमेंटसाठी एवढे कष्ट घेत असतो सगळेच. म्हणजे हे सगळी नवीन पोरं, ज्युनियर, आम्ही सगळी. किती वाजता उठला प्रथमेश तू?
ह्यांच्याकडे झोपलोच नाही, उठायचा प्रश्न
<laughs> झोपेतच नाही.
झोपून दिलाय त्याला, हे झोपून देतोय.
बर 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 चल.
हा
कार शेकता काय का पाणी तापवताय?
शकते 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 पाणी तापवतोय आंघोळीला.
बरं बरं. कोणती कोणती बैल आणलेत?
अंजीर आणलाय वडीचा.
मित्रांनो, वडीचा अंजीर आणलाय. मित्रांनो, हा अंजीरच आहे ना? मित्रांनो, अंजीर आहे हा. कोणाबरोबर नियोजन आहे काय?
शेट नाही केलं
शेटने केलंय का मुंबईच्या? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पारगावकरांचा सोन्या पण आलाय.
चिंचनेरकरांचा शंकर,
मित्रांनो, चिंचनेरकरांचा शंकर पण आलाय. ह्याचं नाव
निगडेकरांचा चित्ता.
निगडीकरांचा चिट्टा. कधी निघाला होता रे?
काल रात्री निघालो आठ वाजता,
आठ वाजता. किती वाजता आला मैदानावर?
तीन वाजता.
तीन वाजता आला. तुझं नाव सांग की प्रेक्षकांना.
समर्थ कदम चिंचनेर.
बरं बरं. गार लागते काय?
हो.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर सुद्धा आलाय मैदानामध्ये. काय झोपायचं टायमिंग राहिलं, उठा की आता.
काय करायचं थंडीत?
चांगलं मोठंच शेकोटी पेट.
रात्री दोन वाजल्यापासून चालू आहे शेकोटी.
दोन वाजल्यापासून. कोणकोणती बैल आणलेत?
अं, रोमन आणि मथुर आणलाय.
मित्रांनो, रोमन आणि मथुर आलाय. कसं काय नियोजन आहे मथुरचं रोमनचं?
हाय, बऱ्यापैकी चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे.
हो.
किती वाजता निघाला होता?
अं, रात्री फलटणमधनं अकरा वाजता निघालो, इथं दोन वाजता पोहोचलो आणि दोन वाजता उतरवली बैल.
हां, बरं बरं. काय सगळं अंथरूण वगैरे घेऊन आलाय? बरोबर.
नाही, एवढी नाहीत आणली, पण आम्ही आपलं बसूनच रात्र काढली.
बसूनच रात्र का हो, आराम का नाही?
अहो, बैलांना पेटवलेलं म्हणलं आता त्यांना गारट्या टोयचं आपण.
बरं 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 बरं. उप उप पाहिजे, उप पाहिजे, शेकोटी पाहिजे. बरोबर आहे.
हा, त्यामुळं बाकी काय तुमच्याकडे?
बाकी काय म्हणता?
तुम्ही किती वाजता आला इथं?
बरं, मी कालच आलो दुपारी मुक्कामी,
बर बर बर.
त्यामुळं काय आहे, थांबावं लागतंय. सकाळ रात्री गेलो इथनं दहा वाजता मैदानावर आणि परत आता आलो आहे साडेपाचला मैदानावर.
दहा वाजता तुम्ही गेला ना, आम्ही हाय बसत असं.
हो, पुढं मला गाड्या भेटल्या पण लक्षात नाही आले. काय गौरव लागा, तू सुद्धा आज लय लवकर आलायस.
बरं बरं. अरे विश्वा, तू पण आला.
तीनला उठले, तीनला.
साडेतीनला पहिल्यांदाच उठला का एवढ्या लवकर?
हा नाही, ते लग्नाची ऑर्डर असते आम्हाला, त्यामुळे उठायला लागतं.
पहिल्यांदाच उठला असशील एवढ्या लवकर. बरं बरं. आज नाही गेला गुलाबजाम खायला?
हा नाही, दोन दिवस खाल्ली की.
गुलाबजाम खायला आज नाही गेला? खाल्ले का? बरं बरं. आज तू ड्रोन उडवणार नाही का?
हा ड्रोन आणलाय पण अं, कोळेकर अं, उडवणार आहे.
ड्रोन आणला का? हां बरं बरं. आणि तुझं कसं काय गौरव नियोजन?
काय नाही आपला आलोय.
आलाय का? गार लागते का ना तुम्हाला? दोघं टू व्हीलरवर आला का फोर व्हीलर आहे?
फोर
हां ना, बरं झालं फोर व्हीलर आला तुम्ही. हे पण युट्यूबर आहेत मित्रांनो. हा गौरव पवार आहे आणि हा आपला विश्वा.
हे झालं.
ते आमचा ट्रॅव्हल विश्व चॅनल सबस्क्राईब करा.
चकवा मार.
हां
ह्यांचा गौरव पवार सातारकर, तो पण सबस्क्राईब करा आणि
हां. आणि ज्या चॅनलवर मुलाखत ज्या चॅनलवर मुलाखत आहे त्याला
त्यांचा पण सबस्क्राईब करा.
त्यांना पण सबस्क्राईब करा.
हां बरं बरं.
आम्हाला चकवा लागला लय सकाळी एक तास.
चक बरं बरं. गावलंच नाही का?
त्याला तिकडच फिरत बसलाय.
फिरला फिरला तुम्ही पहिल्यांदा आला ना त्याच्यामुळे.
तुमचं लोकेशन बघितलं.
माझंच लोकेशन बघितलं का? पण तुम्ही वळला दुसऱ्या रस्त्याने ना.
तुमचं लोकेशन मध्ये अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. <laughs> तुमचं तुमचं लोकेशन अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
<laughs> काय माहिती आहे, बरोबर आहे. चला धन्यवाद दादा.
हा.
नमस्ते. कुणाला घेऊन आला आज? चिक्के आणि दुसरे अजून राणा आहे मित्रांनो आणि चिक्के आहे. कसं काय नियोजन आहे? नियोजन कसं करण्यात आलं आहे?
शेटलाच माहित नाही.
शेटलाच माहिती का? बरोबर. लय लवकर आला दादा.
आता सकाळचं गार लागतंय.
लय गार लागते बरं. निवारायला येऊन बसले की बरं आहे. हां
बैलाची विश्रांती ती सकाळ झाला म्हणलं तरी गारठ्याचं जास्तच गार लागतं.
कुठनं आला तुम्ही आता?
आणि माळशिरस तालुका चालू
माळशिरस कारुंड्यावरून. बरं बरं. किती किलोमीटर आहे?
एक दीडशे किलोमीटर.
दीडशे किलोमीटर. मग किती वाजता निघाला काय अंदाज?
आम्ही निघालो सहा साडेसहा वाजता, सात वाजता निघालो.
बरं बरं बरं. चला शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्ते.
नमस्ते.
कुणाला घेऊन आलाय आज?
राजा, कळंबीचा राजा.
रा कळंबीचा राजा आला मित्रांनो. कधी निघाला दादा तुम्ही?
रात्री.
रात अहो झोपा घेवायचं काय तर सगळी झोपून देणार. कळंबीचा राजा आलाय बघा मित्रांनो. कसं नियोजन आहे आज?
काय काय
हां टाईट नियोजन आहे काय? आईला उठवायला चालू का मी यांना?
आता काय उठवायचं म्हणायचं.
किती किती वाजता शेकोटी पेटवली?
रात्री अडीच अडीच
रात्री दोन वाजल्यापासून जाळ चालू आहे आमच्या इथे.
जाळ? अरे बरं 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 दाखवते घ्या.
त्यांना घ्या एकदा.
कसं काय गार लागते काय?
हो, थंडी वाजते.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्ते. काय चालतंय आज? कुणाला घेऊन आलाय?
आज मंत्रमला आणलंय.
मंत्रम आणि चेंडू आहे.
चेंडू आहे.
दुसरा नाही आणला तर पुष्कराज?
नाही, पुष्पराजने आणला.
पुष्पराज नाही आणला. मित्रांनो हाच तो तंबू आपण पाहिला होता व्हिडिओमध्ये, व्हायरल झाला होता. मग बैलांची किती काळजी घेतली जाते थंडीमध्ये. तर दाखवा बरं कसं काय, कोण कोण आहे आतमध्ये. मित्रांनो हे बघा कसं सुंदर असं नियोजन. थांबा आता जरा थोडीशी लाईट लावतो, थोडंसं ब्राईटनेस. हां बघा हे बघू शकता. ह्याचं नाव काय? मंत्रम. कसा तंबू केलाय बघा. मा मागच्या सोशल मीडियाला माळशिरसच्या मैदानात आपण शू हे घेतलं होतं बाईट. सकाळी कोण कोण आले तोच व्हिडिओ जबरदस्त व्हायरल झाला होता. अनेक हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती शेअर झाला होता, जवळपास दोन तीन मिलियनच्या आसपास गेला आहे तो व्हिडिओ. दादा, बाकी कसं काय नियोजन?
बाकी निवांत आहे.
प्रेक्षकांना गाव सांगाय तुमचं कुठलं?
आमचं नाव संभाजीनगर.
हां हां, छत्रपती संभाजीनगरचे तुम्ही.
संभाजीनगर.
बरं, आणि गाव कुठलं?
गाव सातारा तांडा.
साता हां सातारा तांडा.
सातारा तांडा. हो.
बरं बरं. आणि प्र- तालुका कुठला आहे तुम्हाला?
संभाजीनगरच.
संभाजीनगर से म्हणजे संभाजीनगर किती पडतो तुम्हाला छत्रपती संभाजीनगर?
लागूनच आहे आम्ही.
तीन किलोमीटरवर.
तीन किलोमीटर आहे का?
हो.
बरं बरं. म्हणजे त्या कन्नड कन्नड रोडला का
सोलापूर हवेला.
नाही, सोलापूर रोड.
सोलापूर हायवेला आहे?
हो.
बरं बरं.
छोटा सातारा मा हे खंडोबाचं मंदिर.
हां, खंडोबाचं मंदिर आहे छोटा सातारा.
हो.
बरं बरं. आणि कोणते कोणते बैल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे पुष्पराज आहे, मंत्रम आहे, त्याच्यानंतर अं, कार्तिक आहे.
हां बरं, कार्तिक आहे. बरं बरं. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. हां, काय पाणी तापवता काय?
धन्यवाद. हो.
बरं. मित्रांनो, ह्या पद्धतीनं बैलगाडी मालक अ, दूरवरनं येत असतो. लांबची जी हिंद केसरी मानाची मैदानं असतात, आल्यानंतरने बरोबर बैलांना पिण्याच्या पाण्यापासून ते स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये जे दररोज सकाळी उठल्यापासून जे सगळं काम करावं लागतं, त्यासाठी सगळं गरम पाणी, आंघोळी, अ, परत बाकीच्या सगळ्या गोष्टी चा आणि जेवणाचं वगैरे कसं काय नियोजन असतं?
हो, साऱ्या गोष्टी. जेवण तर आम्ही बनवून घेतो.
बनवूनच गॅस वगैरे आणता का?
हो.
बरं बरं, इथंच करता, बनवता मैदान.
हो.
वा वा. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.